नागपूर येथे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, कामगार, बेरोजगार यांच्या न्याय हक्कांसाठी शेतकऱ्यांचा सैलाब. प्रहार जनशक्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू, माजी राज्यमंत्री तथा शेतकरी, शेतमजूर व दिव्यांगांचे कैवारी यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी नागपूर येथील बुटीबोरी रोड, वर्धा येथील समस्त राज्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, श्रमजीवी, दिव्यांग, मच्छीमार, धनगर बांधव यांच्या लाखोंच्या संख्येने जनसागर आपल्या न्याय हक्कासाठी तथा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून घेण्यासाठी जनसागर उमटला. या आंदोलनात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार तथा विविध सामाजिक संघटना तथा राजकीय पक्षांनी समर्थन देऊन शेतमजूर विरोधी धोरणावर कडाडून विरोध करण्यासाठी तथा निषेध नोंदवण्यासाठी चक्काजाम आंदोलनाच्या आरपार लढाईतून सत्ताधारी पक्षाचे लक्ष वेधून सत्ताधाऱ्यांचे सळो की पळो करून सोडले. या आंदोलनात सहभागी झालेले सर्व आंदोलन व मोर्चेकरी जनता यांनी कुणाचीही भीक न स्वीकारता स्वतंत्र पद्धतीने सामूहिक वर्गणी गोळा करून सदर लढा उभारला. शासनाला ठणकावून सांगत आज या आंदोलनाचा दुसरा दिवस उगवला तरी सुद्धा शासनाला जाग न आल्याने सदर शेतकरी, शेतमजूर यांचं आंदोलन अधिक तीव्र व आक्रमक झालं हे मात्र विशेष. या जनसामान्यांच्या लढाईत प्रामुख्याने भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, नंदुरबार, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी आदी जिल्ह्यातून शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या प्रत्येकी तीस ते चाळीस गाड्यांच्या ताफ्यासह हे आंदोलन करण्यात आलं. शासनाविरुद्ध या लढ्यातील प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्च काढून पन्नास टक्के नफा धरून भाव मिळाला पाहिजे, विविध मार्गाने होणारी शेतकऱ्यांची लूट थांबली पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांची पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावी. भंडारा जिल्हा हा तलावाचा व धरणाचा जिल्हा असल्यामुळे येथील मच्छीमार बांधवांना प्राधान्याने कंत्राट देण्यात यावे. भंडारा जिल्ह्यातील गोसे प्रकल्पग्रस्तांच्या समस्या तात्काळ सोडवून त्यांना न्याय द्यावा. गोसे प्रकल्पाच्या जलाशयामध्ये सुरू होत असलेल्या जलपर्यटनाच्या कामामध्ये प्रकल्पग्रस्तांना कंत्राट देऊन रोजगार उपलब्ध करून देणे. वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे होणाऱ्या नुकसानीची कायमस्वरूपी व्यथा निर्माण करून त्यांना योग्य मोबदला देणे. लाभार्थ्यांना ना भूखंड नसल्यामुळे घरकुल लाभार्थ घरकुलाचा लाभ त्यांना मिळत नाही, अशा लाभार्थ्यांना भूखंड उपलब्ध करून देणे. गाव नमुना आठवर मालक सरकार असेल त्यांना सुद्धा घरकुलाचा लाभ देण्यात यावा. भंडारा शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता, शहराचा विस्तार लक्षात घेता खात रोड परिसरात क्रीडा विभागाने नवीन मैदान तयार करण्यात यावे. या व अशा अनेक मागण्यांसाठी हा लढा उभारण्यात आला.
या शेतकरी शेतमजूर हिताच्या आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकरी, शेतमजुरी, कष्टकरी व मच्छीमार दिव्यांगांच्या भावना आणि प्रतिक्रिया जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी साजन बोकडे यांनी मुलाखतीद्वारे जाणून घेतलाय. या मुलाखतीद्वारे जाणून घेतलेल्या प्रतिक्रिया सहभागी मोर्चेकऱ्यांनी आपल्या भावना अतिशय आक्रमक पद्धतीने मांडून जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लेखी पत्राद्वारे शेतकरी शेतमजुरांच्या मागण्या मंजूर करण्याचे आश्वस्त करत नाहीत तोपर्यंत हा मोर्चा निरंतर सुरू राहील. हे करण्यासाठी प्रसंगी मृत्यू आला तरी आम्ही हसत हसत स्वीकारू, पण इथून मात्र माघार घेणार नसल्याचे खणखणीत इशारा जनता टाइम्स चॅनलच्या माध्यमातून सत्ताधारी सरकारला दिल्याचे व्यक्त केले. या आंदोलनाला जर यथाशीघ्र शासनाकडून सोडवण्यात अपयश आले तर मात्र सामान्य जनतेला फार मोठे हाल सहन करावे लागणार आहेच. शिवाय शासनाला याची फार मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. याची सुद्धा योग्य खबरदारी शासनाने घेणे गरजेचे असल्याचे मोर्चेकऱ्यांचे म्हणणे आहे. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांचे मंत्रिमंडळ या भव्य दिव्य मोर्चाला कशा पद्धतीने निवारण करतात यावर त्यांची चाणक्य बुद्धीची कसोटी लागणार हे मात्र निश्चित. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी जिल्हा प्रतिनिधी साजन बोकडे.
तर आज अठ्ठावीस ऑक्टोबर बुट्टेपुऱ्यामध्ये आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये जो महाएल्गार आंदोलन आहे, तर त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपली काय मागणी असेल, आपण कुठून आले आहात?
आम्ही नंदुरबार जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि ज्यावेळेस हे सरकार सत्तेत होतं, सत्तेत असताना याच सरकारने जाहीर घोषणा केली होती की याच सरकाराचा जाहीरनामा म्हणतोय की आम्ही शेतकऱ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. या शेतकऱ्याच्या याच सरकाराचा व्हिडिओ क्लिप म्हणतायत की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला दिवसा वीज देऊ आणि माझ्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मानधन देऊ. आणि आज एवढे दिवस सत्ता भोगून उलटून एक रुपयाचा विमा या शेत सरकारने एक रुपयाचा विमा तीन हजार तर चार हजारपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. म्हणून आजही अवकाळी पावसाने धीर मारलेला नाही आहे. महाराष्ट्राचा शेतकरी नास्तानाभूत आणि बेजार झालेला आहे. परंतु हे सरकार वंदनीय बच्चूभाऊ कडू हे अनेक दिवसापासून या सरकाराला आंदोलनाच्या माध्यमातून असेल, विनंती असेल की शेतकरी आपण दिलेला शब्द पाळावा, परंतु हे सरकार मात्र कोणत्याही शब्द पाळत नाही, शेतकऱ्याशी बेमानी करत आहात. म्हणून आज याच महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्र्याची जन्मभूमी तिथं येऊन महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या मा पाठीशी महाराष्ट्रातील तमाम हजारोच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्या परवा आणखी संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे.
तर तुमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत तुम्ही हटणार नाहीत का?
एकतर आमचा सातबारा कोरा करा, नाहीतर आमच्या शातड्यात जरी गोळ्याही घालल्या तरी आम्ही माघार व सरणार नाही. जोपर्यंत आमचा सातबारा कोरा होईपर्यंत आदरणीय बच्चूभाऊंनी अनेक असंख्य मेंढपाळ असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, दिव्यांग असतील, मच्छीमार असतील, अशा असंख्य महाराष्ट्रातील दुर्लभ जन समुदाय या ठिकाणी आलेला आहे. सगळ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, अन्यथा या ठिकाणी होऊन हलणार नाही.
निश्चितच आज ह्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच बऱ्याच जिल्ह्यामधून बरेचसे इथं शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ लोक इथं आलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या या पूर्ण होईपर्यंत ते ह्या आंदोलनस्थळी हटणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि बरेच असे माझे शेतकरी बंधू इथं आलेले आहेत, मी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतो आहे. आपण कुठे आले आपण?
मी अकोला जिल्हा सोनाळा गावून येलो, बाळापूर तालुका आहे माझा. कर्जमुक्तीसाठी मी इथं आलेलो आहोत नागपुरात. आम्ही चार पाच गाड्या आणलेल्या आहेत. स्वतः वर्गणी गावात वर्गणी करून गाड्या असे डिझेल टाकलं आहे, नागपूरला घेऊन आलो आहे. कारण की आमचे जे कर्ज आहे आमच्या अंगावर, जे यावर्षी अतिवृष्टी व्हायला आहे त्याचे पैसे आम्हाला अजून आजपर्यंत मिळाले नाहीत. त्यासाठी आम्ही ह्या आंदोलनासाठी रात्रदिवस इथं मुक्काम करणार आहोत. आम्ही महिलासुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत, ते महिला इथंच राहणार आहेत. इथंच जेवायची व्यवस्था, सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे आम्ही. मुख्यमंत्री जतपर्यंत इथं येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, हे आमचा ठाम निर्णय आहे. सगळे कास्तकार बंधू आमच्या पाठीशी आज ठामपणे उभे आहेत. त्यासाठी आम्ही एकजूट होऊन नागपूरला हजारो संख्येने इथं आलेलो आहोत. सगळे लोकांनी आम्हाला पाणी, कोणी पाणी पाऊस, कोणी जेवणाची व्यवस्था, सगळ्यांनी आम्हाला व्यवस्था केलेली आहे नागपूरकरांनी. प्रहारचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी तर आम्हाला भरपूर सहकार्य केले आहे. कुठे टोल नाही, कुठे पोलीस लोकांचा त्रास नाही, हे सगळं सहन करून आम्ही नागपुरात आलेलो आहे. धन्यवाद.
ठीक आहे, निश्चितच जेवढ्या जिल्ह्यामधून आलेले हे शेतकरी शेतबांधव असतील, मेंढपाळ असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वतःच्या वर्गणीमधून आलेलो आहोत, कुणाचं आम्हाला पाठबळ नाही.
वर्गणी करून आलो.
बच्चूभाऊंनी जे काय महाराष्ट्रामध्ये सभा घेतलेल्या आहेत त्यांनी सभा घेताना सर्वांना सांगितलं का तुम्ही स्वतःच्या खर्चांनी तुम्हाला नागपूरला यायचं आहे आणि माझे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव असतील ते स्वतःच्या खर्चाने आलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेलो आहोत. अजून काही जिल्ह्यामधले काही लोक आले, शेतकरी आलेले आहेत, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
बोला ना दोन शब्द. कसे बी कुठून आले आहे सांगून द्या तुम्ही, माझं नाव सांगेल, गाव सांगेल.
मी यवतमाळ जिल्ह्यातील वणी इथून माझ्या गाड्या जवळपास तीस ते पस्तीस गाड्या आम्ही करून आलो. आम्ही एका उद्देशानं आलो की देव आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी अ, म, सातबारा कोरा कोरा असं त्यानं ते घोषणापत्र दिलं होतं, त्यावेळी ते सत्तेत आल्याच्या नंतर मी अ, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करीन असं असं म्हटलं होतं. आणि सत्तेत आल्याच्या नंतर आता त्या सर्व शेत शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना सगळं अ, चुकीचं चुकीचा मॅसेज करून त्यानं काही को- आपल्या शेतकऱ्याचा कोरा बा कोरा म सातबारा केलाही सुद्धा नाही. त्या उद्देशानं बच्चूभाऊ कडू यायनं एक अ, मोर्चा म्हणून स शेतकऱ्याचा एक आंद मोठं आंदोलन म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे आहे. आणि त्या उद्देशानं आम्ही सगळ्या शेतकरी बांधवांनी य- यवतमाळ अ, वणी वणीमधल्या सगळं अ, शेतकऱ्यांनी आम्ही एकजुटीनं त्या तीस ते पस्तीस गाड्या करून आम्ही इथं ह्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी कम्युनिस्टच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही इथं पोहोचलो आहे.
आणखी कुणाला काही प्रतिक्रिया द्यायची आहे, आपल्या काही समस्या सांगायची आहे?
कांदाबद्दल बोलले ना, कांदाबद्दल बोला ना. कांदाले केवढी मोठी किंमत आहे.
सांगा सर, आपण कुठून आले, आपला परिचय?
हा, लिहा.
आम्ही परभणी जिल्ह्यावरून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.